हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर आज तुम्हाला एक खुशखबर द्यायची आहे. तर काय आहे, तर तुम्हाला कोणी म्हटलं की अगदी घरगुती चवीचं आणि उत्तम क्वालिटीचं अशा प्रकारे तुम्हाला काही पदार्थ दिले तर ते आवडणारच ना, कारण बाहेरचे विकतचे पदार्थ खाण्यापेक्षा घरातले आपले अगदी होममेड चवीला आणि आपले सर्व स्वच्छतेचे निकष पाळूनच केलेले असतात. तर हो, आज तुम्हाला मी हीच खुशखबर देणार आहे. कारण नवरात्र सुरू झाल्यावर अगदी माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींचे मला सारखे फोन आणि मेसेजेस येतच राहतात की ताई तुम्ही फराळ पुन्हा सुरू करा ना. पण खूप काही कारणास्तव ते शक्य होत नव्हतं. पण आपण या दिवाळीसाठी दिवाळी फराळाच्या प्री बुकिंग ऑर्डर सुरू करत आहोत. तर आपण आजपासूनच त्या ऑर्डर सुरू करत आहोत. तर आता तुम्हाला प्रश्न पडले असतील की या ऑर्डर कशी असेल, म्हणजे आपल्याला ऑर्डर कशी करायची आहे, ऑर्डरमध्ये काय काय असेल, त्याचे रेट्स काय असतील, आपली ऑर्डर कशी बुक करायची आहे आणि आपल्याला ऑर्डर किती दिवसात किंवा कशी मिळेल, तर ह्याचं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर आपले जे जुने क्लायंट आहेत त्यांना माहितीच आहे की आपले हे सर्व पदार्थ अगदी स्वच्छतेचे निकष पाळून शुद्ध रिफाईंड तेलामध्ये आणि शुद्ध तुपामध्ये बनवले जातात आणि या पदार्थांमध्ये पदार्थाची क्वालिटी आणि टेस्ट यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केला जात नाही. आणि अगदी फराळामध्ये म्हणजे तुम्ही जे ऑर्डर करणार तर त्या ऑर्डरमध्ये काय काय मिळेल, तर तुम्हाला भाजणी चकली मिळेल, रवा लाडू, बेसन लाडू, पातळ पोह्यांचा चिवडा, मका चिवडा, कुरमुरे चिवडा, शेव, तिखट शेव, साधी शेव, लसूण शेव, अनारसे हे सर्व फराळाचे पदार्थ मिळतीलच. आणि तुम्हाला चकली मसाला, चिवडा मसाला, तसेच जे प्रीमिक्स आहेत म्हणजे भाजणी प्रीमिक्स, लाडू प्रीमिक्स, तर हे सुद्धा तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला दिवाळी फराळासाठी जे बॉक्स पॅकिंग लागतात तर ते सुद्धा मिळतील. म्हणजेच ते तुम्हाला पाव किलो, अर्धा किलो किंवा 1 किलो या प्रमाणात असतील.
हे झाले आपले फराळामध्ये काय मिळणार आहे. तर तुम्हाला ऑर्डर कशी बुक करायची आहे, तर तुम्हाला स्क्रीनवर 2 नंबर दिले जातील, तर त्या नंबरवर तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करायची आहे. तर मोठी ऑर्डर असेल तर तुम्हाला ॲडव्हान्स आवश्यक आहे आणि तुमची ऑर्डर कोणत्या नंबरवर बुक करायची आहे तर 9326276087 या नंबरवर तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करायची आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. तुम्हाला Archana's Art of Cooking असं टाईप करून तुमच्या जे पदार्थ आहेत, फराळ आहेत, तर तो किती क्वांटिटीमध्ये असणार आहे तर त्याचं तुम्हाला ऑर्डरची लिस्ट टाकायची आहे आणि तुमची ऑर्डर तुम्हाला प्री बुक करून घ्यायची आहे, कारण आपण खूप जास्त ऑर्डर घेणार नाही आहेत. ज्यांच्या प्री बुक असतील त्यांच्याच ऑर्डर आपण घेणार आहोत. त्यामुळं तुम्हाला तुमची ऑर्डर प्री बुक करणं गरजेचं आहे. तुमचा मेसेज आल्यावर, कन्फर्म झाल्यावर तुम्हाला तुमची ऑर्डर कशी मिळेल, कधी मिळेल या संपूर्ण बाबतीचा डिटेल माहिती तुम्हाला दिली जाईल. तर मग वाट कसली बघता, आजच मोबाईल घ्या, मोबाईलला तुमची लागणारी दिवाळी फराळाची list Archana's Art of Cooking या हे टाईप करून आणि क्वांटिटी किती आहे तर हे टाईप करून तुम्ही आजच तुमची ऑर्डर दिवाळी फराळासाठी खमंग खुसखुशीत घरगुती दिवाळी फराळाचा ऑर्डर बुक करा. चला पुन्हा भेटूया बाकी सर्व डिटेलसहित, त्यामध्येच तुम्हाला सर्व पदार्थांचे रेट, तुम्हाला तो पदार्थ किती दिवसात मिळेल आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.